या प्लास्टिक पर्यायी वस्तू प्रदर्शनात नेमकं आहे तरी काय याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी करण्यासाठी Mumbai महापालिकेची टीम सज्ज झालेली आहे. ही संपूर्ण निळ्या जॅकेटमध्ये असलेले हे निरीक्षक आहेत, जे उद्यापासून संपूर्ण Mumbai त 249 निरीक्षक आहेत, जे संपूर्ण Mumbai त जे प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी करण्यासाठी संपूर्णतः गस्त घालतील. ज्यांच्याकडे प्लास्टिक आढळेल त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार यांच्याकडे आहेत. आपल्यासोबत सहाय्यक आयुक्त संगीत असणार आहेत. मॅडम, कशा प्रकारची कारवाई असणार आहे, कशा प्रकारची जी मोहीम आहे ती उद्यापासून सुरू केली जाणार आहे?
उद्या फक्त लोकांमध्ये अवेअरनेस प्रोड्यूस केलं जाणार आहे. त्यासाठी आमचे मार्च असतील, वेगवेगळ्या ठिकाणी असतील, जसं स्टेशनचा एरिया आहे जिथे खूप हॉकर बसतात, काही आस्थापना जिथे खूप जास्त आहेत किंवा मार्केट, त्या ठिकाणी लोकांना अवेअरनेस केलं जाईल की आम्ही उद्यापासून म्हणजे मंडेपासून तुमच्यावरती कारवाई करायला येणार आहोत म्हणून. त्यामुळे लोकांना कळेल की त्यांना उद्याच सगळं त्यांच्याकडचं असलेलं प्लास्टिक डिस्पोज ऑफ करायचं आहे. त्यानंतर 24 तारखेपासून आम्ही धाडसत्र सुरू करणार आहोत आणि आम्ही त्या दिवशीच्या त्या दिवशी डिसाईड करू की कुठल्या एरियामध्ये आम्हाला काम करायचं आहे. आणि जेव्हा आमचं प्लास्टिकवरती बऱ्यापैकी नियंत्रण येईल त्यानंतर मग मात्र आम्ही प्रत्येकजण आपापल्या एरियामध्ये काम करेल.
त्यासोबत जे नागरिक आहेत, सामान्य नागरिक, त्यांच्यावर कारवाई होणार आहे का जे सार्वजनिक ठिकाणी प्लास्टिक वापरतील तर?
मला असं वाटतं की त्यांच्यावर कारवाई करण्याची वेळच येणार नाही, कारण ते मला असं वाटतं नागरिक स्वतःहूनच कुठलंही प्लास्टिक आणणार नाही.
त्यासोबत 5,000 रुपयांचा दंड जो आहे तो जास्त असल्यामुळे बऱ्याच वेळा वादाचे प्रसंग उद्भवतील आणि हे निरीक्षक जे आहेत ते एक एकटे असणार आहेत, त्यावेळी काय कशा प्रकारची हे करणार आहे?
निरीक्षकांना एक एकटं काम करण्याची सवय आहे. ते त्यांच्या लायसन्सीबरोबर काम करतात. लायसन्सीना सुद्धा भीती असते की त्यांचं लायसन्स पण रद्द होऊ शकतं. आणि शेवटी निरीक्षकांना आम्ही मुद्दाम निळ्या रंगाचा ड्रेस दिलेला आहे, त्यांना त्यांचं ऑथॉरिटी दिलेली आहे आणि या सगळ्यांची वेबसाईटवरती माहिती सुद्धा दिलेली आहे. तर त्यामुळे एखाद्याने वाद घातला आणि उगाचच ना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती सरकारी कामात अडथळा म्हणून सुद्धा कारवाई होऊ शकते.
तर जर प्रथम गुन्हा असेल तर 5,000 रुपये, त्यानंतर दुसऱ्या गुन्ह्यासाठी 10,000 रुपये आणि तिसरा गुन्हा घडला तर 25,000 आणि 3 महिन्याची कारावासाची शिक्षा, अशा प्रकारचं स्वरूप आहे. आणि हे सर्व जे निरीक्षक आहेत, 249 निरीक्षक आहेत, त्यांना आयडेंटिटी दिलेली आहे. त्या संदर्भातला त्यांचा एक वेगळं निळे जॅकेट जे आहे ते देखील असणार आहे. प्रत्येकाकडे अथॉरिटी लेटर देखील असणार आहे. त्यामुळं मुंबईकरांनी जास्तीत जास्त सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते Mumbai महापालिकेकडून केलं जात आहे. Video journalist Sanjay sir, Krishnath Patil, Zee media, Mumbai.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.